भिवपुरी कँम्प ग्रामपंचायत मधील ग्रामपंचायत यांचा स्फोटक परवाना रद्द करण्यासाठी दिले निवेदन. आदिवासी समाज संघटना कर्जतचा पाठिंबा. कर्जत तालुक्यात भिवपुरी कँम्प ग्रामपंचायत मधील ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी रायगड यांना 7 मे रोजीची स्फोटक परवाना LE 3 3 न हरकत प्रमाणपत्रासाठी जाहीर नोटीस व त्यासंबंधित हरकती आक्षेप घेण्यासाठी 28 मे रोजी तहसील कार्यालय येथे निवेदन देण्यात आले. मे सॉल्नो एक्सप्लोसिव्ह आणि केमिकल्स प्रायव्हेट लिमिटेड, सिकंदराबाद, तेलंगणा यांनी टाटा पॉवर भिवपुरी पंप स्टोरेज प्रकल्प, भिवपुरी कॅम्प, कर्जत येथील गट नंबर 1 मध्ये कंट्रोल ब्लास्टिंग करून कठीण खडक फोडण्यासाठी न हरकत प्रमाणपत्र मान्य जिल्हाधिकारी यांना दिनांक 12 एप्रिल रोजी अर्ज देण्यात आला होता. त्या संदर्भात जाहीर नोटीसद्वारे विस्फोटक नियम 2008चे नियम 103 लिखित स्वरूपात हरकती आक्षेप तहसीलदार यांच्याकडे सादर करण्यात आदेश दिले आहेत. भिवपुरी कॅम्पचे ग्रामस्थ हद्दीतील ग्रामस्थांनी हरकती आक्षेपाचे निवेदन तहसीलदार कार्यालयात सादर करण्यात आले आहे.
मी हेमंत लक्ष्मण नवले, ग्रामस्थ तापकीरवाडी, आपणास सांगू इच्छितो की कलेक्टरच्या जाहीर नोटिसाद्वारे टाटा पॉवर यांनी 12/4/2025 रोजी जिल्हाधिकारी कार्यालय यांच्याकडे अर्ज केलेला होता आणि त्याचे जाहीर नोटीस 7/5/2025 रोजी जाहीर करणार होते. त्याच्यानंतर 6/6/2025 रोजी त्यांची मुदत संपत आहे, तरी आम्हाला याच्या जाहीर नोटिसाचा आम्हाला कोणालाही कल्पना नाही आणि ग्रामस्थ मिळून ग्रामपंचायतीला वारंवार आम्ही तक्रार करूनसुद्धा त्याची पण आम्हाला पूर्वसूचना न देता आणि ह्या नोटिसीच्या आम्हाला कल्पना पण नाही आणि भिवपुरी टाटा पॉवर आम्हाला विचारात पण घेत नाही. आमच्या ज्या समस्या आहेत, आम्ही भिवपुरी टाटा पॉवर आणि ग्रामपंचायत कार्यालय यांना वारंवार सूचना देऊन सुद्धा आमच्याकडे दुर्लक्ष करत आहे. तरी पण आम्ही आज तहसील कार्यालयाला निवेदन देण्यासाठी आलेलो आहे आणि आमचा पूर्ण विरोध आहे जोपर्यंत आमच्या समस्या पूर्ण मागण्या मान्य होत नाहीत. कारण का फक्त आम्हाला आश्वासन आणि आश्वासनच मिळत चाललेलं आहे. 4 महिने झाले आश्वासन देत आहेत. वारंवार आम्ही संघटनेमार्फत किंवा ग्रामस्थमार्फत वारंवार चर्चा करून सुद्धा आम्हाला फक्त आश्वासन मिळत आहे. आणि 2 दिवसापूर्वी आम्ही हे नोटीस आम्हाला समजले, त्याच्यामुळे तात्काळ आम्ही सह्यामार्फत आम्ही कमी अंदाजे 195 सह्या आणि वैयक्तिक 150च्या आसपास नोटीस म्हणजे हरकती नोंदवलेल्या आहेत. त्याची पण दखल जिल्हाधिकारी यांनी घ्यावी आणि आम्हाला चर्चेसाठी वेळ द्यावा. आणि दुसरं असं महत्त्वाचं आहे की 2 महिने झालेले आहे, भिवपुरी टाटा पॉवरकडे आम्ही जी आमची आता जंगलतोड झालेली आहे भिवपुरी टाटा पॉवरमध्ये, त्याची पूर्ण वानरं माकडे येऊन एवढे नासधूस करतात आणि जे घरांचं नुकसान झालेलं, पत्रं फुटले. तर आता 4 दिवसापूर्वी एवढं मुसळधार पाऊस झाला तरी पण आम्हाला त्याची अजून भरपाई मिळत नाही. तर पूर्ण पाण्यामध्ये संध्याकाळचे आम्हाला भांडी वगैरे लावून आम्हाला उदरनिर्वाह करायला लागतं, झोपायला वगैरे लागतं तिथं. तरी पण त्याची पण आम्हाला दखल दिली नाही. फक्त त्याची मागणी करून सुद्धा आम्हाला फक्त आश्वासन दिलेले आहे. तर आमचे पूर्ण जो पण मागण्या मान्य होत नाही किंवा लेखी आश्वासन कंपनीकडून मिळत नाही, तोपर्यंत ब्लास्टिंगसाठी परवानगी देऊ नये, एवढीच विनंती.
नमस्कार, मी शिवाजी मुसळे, तापकीरवाडी ग्रामस्थ. आमची भिवपुरी ग्रामपंचायत ही टाटा कंपनीच्या हद्दीमध्ये येते. टाटा कंपनी आमची त्याच्या हद्दीमध्ये येते. आता तिथे सध्या टाटा कंपनीने एक प्रकल्प आणलेला आहे, विद्युत प्रकल्प, ठीक आहे. पण त्याच्यापासून आम्हाला होणारे जे नुकसान आहे ते आम्ही त्यांना वारंवार सांगत आलो आहे. लेखी स्वरूपात पण दिलं आणि समोरून जाऊन मिटिंग ग्रामपंचायत थ्रू त्यांना आम्ही मिटिंगला किती वेळा सांगितलं, पण अजून कुठलाही त्यांनी याच्यावरती निर्णय घेतलेला नाही आहे. सांगू एवढंच इच्छितो का जर असंच चालत राहील तर आम्ही आमच्या पोटाचा प्रश्न तिथं उद्भवणार आहे. आम्ही तिथे शेवटपर्यंत प्रकल्पाला विरोध असा की आम्ही तिथे उपोषण करू, काही करू शकतो. आमचे मुलं बाळं घेऊन आम्ही रस्त्यावरती येऊ आणि कंपनीला विरोध करू. का तर हे शासनाकडे आता आम्ही आज आलेलो आहे साहेबांकडे, तहसीलदार साहेबांकडे, की बाबा हे आमची तुम्ही एवढी निवेदन घ्या आणि याचा आम्हाला त्याच्यापासून आम्हाला काहीतरी कंपनीकडून जे हे आहे तुम्ही आम्हाला करून द्या. तर आणि नाहीतर आम्ही त्याला उपोषण करू, बायका मुलं सगळे रस्त्यावर उतरून आम्ही मागे हटणार नाही. जोपर्यंत काय होत नाही आमच्याकडून आम्हाला, तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही, हेच आम्ही तुम्हाला सांगत आहे.
हां, बोला.
चालू करायचे ना.
सुरुवातीला आता ब्लास्टिंग करणार ते, तर ब्लास्टिंग करणार तर आम्हाला तर इथं माहीत पण नव्हतं. आम्हाला कुणाकडून तरी हे समजलं तेव्हा आम्ही इथपर्यंत पोहोचलो की ब्लास्टिंग हे होणार, त्याच्यामुळे आमच्या जमिनी, घरं यांना त्रास होणार आहे. ते त्याला धक्के बसवून घरांची नादुरुस्ती होणार आहे, जमिनी पण नापीक होणार आहेत. तर हे जोपर्यंत थांबत नाही तोपर्यंत आम्ही अजिबात ते ब्लास्टिंग होऊन देणार नाही. याच्यासाठी हा आमचा मोठा विरोध आहे आणि याच्यासाठी आम्हाला उपोषण आणि काही करायला लागलं तरी आम्ही त्याच्यासाठी तयार आहोत.
ओके.
ग्रामपंचायत हद्दीत टाटा पॉवर कँम्प हा प्रोजेक्ट चालू आहे आणि त्या ठिकाणी माझ्या आदिवासी बांधवांचे चार पाच वाड्या आहेत. त्या वाड्यांना किंवा तेथील ग्रामस्थांना कुठलीही पूर्व सूचना न देता त्या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या सूचनेनुसार तिथे परवानगी दिलेली आहे आणि त्या हरकतीसाठी आज भिवपुरी कँम्प ग्रामस्थ व माझे तेथील आदिवासी बांधव यांनी माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे तक्रार अर्ज दाखल केलेला आहे आणि त्या तक्रार अर्जास आदिवासी समाज संघटनेची, कर्जत तालुका समाज संघटनेचा या माझ्या आदिवासी बांधवांना तेथील स्थानिक ग्रामस्थांना आदिवासी समाज संघटनेचा पाठिंबा आहे.
हां, बोला.
नमस्कार, आम्ही भिवपुरी ग्रामपंचायतचे ग्रामस्थ या कारणासाठी आलेलो आहे की ज्या आमच्या टाटा कंपनीमध्ये जो प्रोजेक्ट चालू होणार आहे, त्या संदर्भात ब्लास्टिंगचा जो विषय होता तो आम्हाला ग्रामस्थांना, पंचायतलाही माहिती नसताना सुद्धा त्यांनी आम्हाला निवेदन काही दिलं नाही. ते आम्हाला समजल्यानंतर आम्ही लेखी तक्रार तहसीलदार कार्यालयामध्ये देण्यासाठी आलेलो आणि ज्या काही आश्वासन दिलेत कंपनीने त्याही अजून पूर्ण करत नाही. त्या संदर्भात आता आम्ही लेखी पत्रक दिलेलं आहे आणि आता आम्हाला पाठिंबा आदिवासी समाजाचे कार्यकर्ते हे देत आहेत.
डाकवल, ग्रामस्थ तापकीरवाडी. टाटा पॉवर कंपनीमध्ये एक नवीन प्रकल्प येत आहे. उदनचंद प्रकल्प येत आहे. त्यामध्ये ब्लास्टिंग होणार आहे. त्या ब्लास्टिंगची पूर्वसूचना आम्हाला टाटा पॉवर कंपनीने दिलेली नाही. त्यामुळे आम्ही ग्रामस्थ भयभीत झालो आहोत आणि आता आम्हाला एक 12 तारखेला एक नोटीस काढलेली आहे ब्लास्टिंगसाठी. तर त्या ब्लास्टिंगची कोणाच्या हरकती असतील तर ते हरकती त्यांनी नोंदवा सांगितलं. त्या हरकत नोंदवण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहे. मी स्वतः माझा उदरनिर्वाह चालवण्यासाठी कुक्कुटपालन व्यवसाय करतो आणि हा कुक्कुटपालन व्यवसाय माझा हा टाटा कंपनीच्या उदनचंद प्रकल्पाच्या अगदी 300 मीटरच्या अंतरावरती आहे. त्यामुळे त्या ब्लास्टिंगच्या धक्क्यामुळे व आवाजामुळे माझा व्यवसाय पूर्णपणे बंद होऊन मला बेरोजगार होण्याची वेळ येणार आहे. त्यामुळे याची पूर्वकल्पना देण्यासाठी आम्ही माननीय तहसीलदार यांच्याकडे आलेलो आहे आणि याची दखल टाटा पॉवर कंपनी व्यवस्थापन समितीने घ्यायला पाहिजे आणि आमचा योग्य ते पुनर्वसन करायला पाहिजे.